मातंग समाजाचा मेहकर येथे पार पडला निर्धार मेळावा. मेहकर येथील कृषी वैभव लॉन येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने मातंग समाजाचा निर्धार मेळावा पार पडला. महाविकास आघाडीच्या पदाधिकारी यांच्या उपस्थितीत मातंग समाजाच्या उत्स्फूर्त प्रतिसादात महाविकास आघाडीचे सरकार येण्यासाठी व उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना पुन्हा मुख्यमंत्री करण्यासाठी विधानसभेचा कानाकोपऱ्यातून समाज बांधव एकत्र येऊन निर्धार मेळावा मोठ्या थाटात पार पडला. या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी सचिन साठे, शिवसेना स्टार प्रचारक हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून विजय अंभोरे, राज्य उपाध्यक्ष काँग्रेस कमिटी, छगन मेहत्रे, शिवसेना सह संपर्क प्रमुख, आशिष रहाटे, उपजिल्हा प्रमुख, जिजाताई राठोड, जिल्हा प्रमुख महिला आघाडी, नंदू कराळे, जिल्हा प्रमुख युवा सेना, साहेबराव पाटोळे, माजी नगराध्यक्ष लोणार, कैलासजी खंडारे, प्रदेश अध्यक्ष लहुजी शक्ती सेना, संजय बोदडे, संस्थापक अध्यक्ष मातंग समाज समन्वय समिती यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच मेहकर विधानसभा क्षेत्रातील समाज बांधव मोठ्या संख्येने या मातंग समाज निर्धार मेळाव्याला उपस्थित होते.
मला सांगण्याची गरज नाही, कारण तुम्ही ते सगळे अनुभवता आहे, उपभोगता आहे. उपभोगता नाही, तुम्ही भोगता आहे. 18 वर्ष दारिद्र्य आमच्या पाचवीलाच पोचलेलं आहे. आता मी भारत देशाच्या राजकारणावर थोडासा प्रकाश टाकतो. 2014 मध्ये काँग्रेसला कंटाळलेले लोक
साठेंच्या रक्ताचा वारसदार म्हणून पाहता, मी तुमच्याकडे अण्णाभाऊ साठेंच्या विचाराचा वारसदार म्हणून पाहतो. आणि आजचा हा मेळावा अत्यंत महत्वाचा आणि तितकाच भूमिका घेणारा मेळावा आहे. या मेळाव्यामध्ये मला निश्चित जाणीव आहे की तुम्हा सगळ्यांना भूक लागली असेल, तहान लागली असेल, पण इथं एका माणसाची मेहनत आहे, इथं एका माणसाची तळमळ आहे. गेल्या एक महिन्यापासून एक माणूस या ठिकाणी अत्यंत ताकदीनं, मेहनतीनं आणि जीवाचं रान करून तुम्हा आम्हाला सगळ्यांना एकत्रित जमवण्याचा प्रपंच मांडतो. आणि अशा या माणसाच्या भावना, अशा या माणसाचे कष्ट आपण सगळ्यांनी चांगल्या मनानं जाणून घेतले पाहिजे. आणि म्हणून काही काळ आपण सगळ्यांनी 1-1.5 तास अजून किंवा जो काही काळ आपल्याला लागेल, मी तुम्हाला जास्त वेळ अजिबात घेणार नाही, पण जो वेळ लागेल तेवढा आपण सहन केलं पाहिजे, कारण आपला एक बांधव या सगळ्या प्रक्रियेमध्ये, या व्यवस्थेमध्ये स्वतःला घडवण्यासाठी, स्वतःला बनवण्यासाठी, स्वतःला या पुढे आणण्यासाठी मेहनत घेतोय आणि आपण आपलं लेकरू म्हणून त्याच्या सोबत राहिलं पाहिजे. त्याला ताकदीनं आपण सगळ्यांनी बळ दिलं पाहिजे. आपण अण्णाभाऊ साठेंना किती जणांनी वाचलं मला माहित नाही, पण वाचणाऱ्या.